कागल तालुक्यातील शेंडूरमध्ये धनगर समाजाला बकऱ्यांच्या कोंडवाड्यासाठी शासनानं 1983 साली जागा दिली आहे. या जागेत धनगर बांधवांची सुमारे 70 घरं असून 300 धनगर बांधव या ठिकाणी वास्तव्यास आहेत. पण या वस्तीला गेल्या 40 वर्षात वीज कनेक्शन आणि पिण्याचं पाणी दिलेलं नाही. वारंवार निवेदनं आणि आंदोलनं करूनही राजकीय नेत्यांनी या वस्तीच्या विकासाकडे दुर्लक्ष केलंय. त्यामुळं लोकसभा निवडणुकांच्या मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे देण्यात आलाय.
कागल तालुक्यातील शेंडूर गावातील धनगर समाजाला बकऱ्यांसाठी कोंडवाडा तयार करण्यासाठी शासनानं जागा दिली आहे. या जागेत सुमारे 70 कुटुंबियांनी घरं बांधली असून 300 धनगर बांधव या ठिकाणी राहत आहेत. 1983 पासून वारंवार मागणी करूनही आज तागायत या वसाहतीला वीज कनेक्शनची जोडणी दिलेली नाही. शिवाय पाणी पुरवठाही केलेला नाही. त्यामुळं सुमारे 300 नागरिक अंधारात वास्तव्य करतायत. पाणी आणि विजेची सोय नाही, तसंच इतर मूलभूत सुविधांची वानवा आहे. इथले नागरिक पाण्याविना आणि विजेविना अंधारात जीवन कंठत आहेत. रात्रीच्या वेळी सरपटणारे प्राणी या ठिकाणी येत असून नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण झालाय. वीज नसल्यामुळे रात्रीच्या वेळी विद्यार्थ्यांना अभ्यास करताना अडचणी येतात. इथल्या नागरिकांनी वीज आणि पाण्यासाठी अनेक वेळा निवेदनं दिली, आंदोलनाचा हत्यार उगारलं, पण राजकीय कुरघोडी आणि गटातटाच्या राजकारणातून शेंडूरच्या धनगर समाजाला गेली 40 वर्ष अंधारात ठेवलंय. त्याच्या निषेधार्थ शेंडूर इथल्या धनगर बांधवांनी लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार घालण्याचा इशारा दिलाय.
तर 45 वर्षे आली आम्ही घरं बांधून तिथं रहिवासी आहे. पण गावातल्या लोकांनी पंचायतनं असेल किंवा राजकीय नेत्यांनी असतील, आम्हाला पाणी किंवा वीज काहीसुद्धा सुविधा तिने आम्हाला आतापर्यंत आमच्यापर्यंत पोचवल्या नाही. आम्ही 10 वेळा त्यांच्या पाया पडलो असेल. आता आम्ही काय करणार आहे म्हणजे का नाही, काहून आता आम्ही आमच्या मुलाबाळांच्या शाळेचा मोठा प्रश्न झाला आहे. शाळा शिकायचा पत्त्याच नाही. बिनशाळा शिकलेल्या मुलांनी पोरी कोण देणार? आमचा तर समाज भटकत जातोय. ह्यासाठी आम्ही बहिष्कार टाकला आहे मतदानावर. आमच्या धनगर समाजानं, पूर्ण धनगर समाजानं मतदानावर बहिष्कार टाकणार आहे आम्ही.
मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना देण्यात आले. यावेळी संभाजी हजारे, संतोष कोरडे, यशवंत गोरडे, ईश्वरा बंडगर, बाळू बंडगर, धोंडीराम बंडगर उपस्थित होते. दरम्यान जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी या मुद्द्याची दखल घेतली आहे. स्थळ पाहणी करून तातडीनं अहवाल सादर करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी कागल तहसीलदारांना दिलेत. मतदानावर बहिष्कार टाकणं हा पर्याय होऊ शकत नाही असं स्पष्ट करत मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी प्रशासन सकारात्मक असल्याचं जिल्हाधिकारी येडगे यांनी सांगितलं.